अबोली या मालिकेच्या नऊ जानेवारीच्या भागामध्ये अबोली जेवण करत असते, तिचं लक्ष नसतं. तितक्यात तिथे रमा येते आणि म्हणते, अबोली मी तुला एक प्रश्न विचारू का? म्हणजे मघाशी अंकुश आणि तू तुम्ही दोघंजणं बोलत होतात तेव्हा मी ऐकलं त्या बहुरूप्याच्या अस्थी त्या कोण ग नेणार आहे? हा म्हणजे मी चोरून नाही ऐकलं, माझ्या कानावरती पडलं. यावरती अबोली म्हणते, आई अहो चोरून ऐकण्याचं काय आहे, ते काय आहे ना, कारण एक मनवा नावाची कोणीतरी मुलगी आहे आणि त्या मुलीने त्या अस्थी नेल्या, पण ही मुलगी कोण आहे खरंच माहीत नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का मनवा म्हणून कोण आहे मुलगी? यावरती रमा म्हणते, नाही ग, पण ही मनवाचं काय नवीन? यावरती अबोली म्हणते, हो आई, तो बहुरूपी सांगत होता की मनवा तुमच्या आयुष्यामध्ये परत आलेली आहे आणि ती तुमच्या आयुष्यामध्ये परत येऊन तुम्हाला त्रास देणार आहे असं तो बहुरूपी मला सांगत होता. यावरती रमा म्हणते, काय बोलतेस तू, अगं मला नाही माहिती मनवा कोण आहे. अबोली म्हणते, या मनवाबद्दल माहिती मिळवण्यासाठी क्रिशने कोल्हापूरवरून एक सचित राजे यांची न नातेवाईक बोलवले, ती मनवा या व्यक्तीला ओळखते, तर ती मनवाबद्दल माहिती सांगणार आहे, म्हणून आत्ता मला पोलीस स्टेशनला जायला पाहिजे, मी सुद्धा तिच्याबद्दल माहिती जाणून घेईन. रमा म्हणते, अबोली तू डोक्याला जास्त त्रास करून घेऊ नकोस बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये तुला आधीच त्रास झालाय. आता अबोली पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनवरून सचित राजे यांची आता नातेवाईक आलेली असते आणि ती सांगत असते की खरं तर मी टीचर आहे, पण मला डिटेक्टिव्ह व्हायचं होतं. यावरती अंकुश म्हणतो, बरं तुम्ही मनवाबद्दल काही सांगणार होतात ना, कोण आहे ही मनवा? सचित राजेंच्या नातेवाईकमधली मनवा कोण आहे हे तुम्ही मला सांगा, तुमची कोणी नातेवाईक आहे का? यावरती ती बाई सांगते, नाही नाही माझी कोणी नातेवाईक वगैरे नाही आहे हं ती, म्हणजे कसं आहे ना, ती मनवा दोन आहेत, म्हणजे हिंदी मनवाबद्दल सांगू की मराठी मनवाबद्दल सांगू? यावरती अंकुश म्हणतो, दोन्ही सांगा. ती बाई म्हणते, पहिला कोणता सांगू? अंकुश म्हणतो, हिंदी बोला. त्यावेळेला ती बाई म्हणते, मनवा म्हणजे मन, ती आहे ना माझी लांबची बहीण आहे, तिच्या भाचीची मुलगी सहा महिन्याची मनवा आहे. यावरती सचित राजेंची आता नातेवाईक आहे का ती? यावरती ती बाई सांगते, नाही नाही सचित राजेंची कोणी नातेवाईक वगैरे नाही आहे. अंकुश चिडतो आणि म्हणतो, मग दुसऱ्या मराठी मनवाबद्दल सांगा. यावर ती बाई सांगते, ही मराठी मनवा म्हणजे सचित राजेंच्या लांबच्या बहिणीच्या भाचीची मुलगी सातवीला वगैरे असेल. आता दोन्हीही मनवा काही उपयोगाच्या नाही आहेत हे अंकुशला समजतं, कारण ही मनवा कोणीतरी मोठी मुलगी होती जिला अंकुशने अस्थी घेऊन जाताना पाहिलेलं असतं. मग आता अंकुश म्हणतो, क्रिश यांचं कोल्हापूरचं तिकीट काढ, यांना जाऊ दे. आणि त्या बाईंना सा आभार आता कोल्हापूरला पाठवलं जातं. अबोलीला हसू काही आवरतच नसतं. अंकुश म्हणतो, अबोली अगं तुला काय एवढं हसू येतंय? अबोली म्हणते, सर बघितलं ना, त्या मनवा मनवामध्ये त्यांनी इतका गोंधळ घातला, इथली मनवा तिथली मनवा, ह्या गोष्ट गावची मनवा, मराठी मनवा, हिंदी मनवा, असं म्हणत अबोली हसत असताना तिला समोर एक विदूषक दिसतो. विदूषक दिसल्यावरती अबोली थोडीशी डिस्टर्ब होते. अंकुश म्हणतो, अबोली काय झालं, तू या गोष्टीचा विचार करू नकोस, आता ना या गोष्टीवरती तू फोकस करू नकोस, तू फक्त तुझ्यावरती फोकस कर, कारण या सगळ्यातून तू बाहेर पडलेली आहेस. अबोली म्हणते, नाही सर, मी आत्ता घाबरत वगैरे नाहीये, पण माझ्या मनामध्ये जो प्रश्न आहे ना तो मला तुम्हाला विचारायचा आहे. अंकुश म्हणतो, कशाबद्दल बोलतेस तू? अबोली म्हणते, सर तो आपल्या घरामध्ये येत होता तो ज्या ज्या वेळेला आपल्या घरामध्ये येत होता त्यावेळेला मी तुम्हाला सुद्धा उठवण्याचा प्रयत्न करायचे, पण कित्येक वेळेला तुम्ही ना असे गाढ झोपलेले असायचात. मलाच कळायचं नाही की तुम्ही कसे गाढ आणि घरामध्ये कुणालाच कसं कळलं नाही की तो येत होता घरामध्ये. मला असं वाटतंय त्याला ना घरातलीच कोणीतरी व्यक्ती नक्कीच मदत करत आहे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली काय बोलतेस तू, असं काही नाहीये ग. अबोली म्हणते, नाही सर, माझी नक्की खात्री आहे की घरामधलं कोणीतरी हे सगळं करत होतं. यावरती अंकुश म्हणतो, मग घरातलं जर कोणी असेल ना तर ती शंभर टक्के नीता आणि शरद असेल. अबोली म्हणते, नाही हो सर, नीता आणि शरद काही करतील असं मला वाटत नाहीये, कारण मागच्या वेळेला तुम्हाला माहिती आहे ना, जेव्हा ते आम्ही शार्दूलला घेऊन चाललो होतो तेव्हा त्यांनी शरद नीता या दोघांना पण ओलीस धरलं होतं. मग जर का त्या दोघांचा हात असता तर त्या दोघांना ओलीस का बरं धरलं असतं? सर तुम्हाला कळतंय का, गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होत आहेत. अंकुश म्हणतो, नाही अबोली, हे दोघंच जण असणार आहेत, बाकी या सगळ्या भानगडीमध्ये कुणीही पडणार नाही किंवा या सगळ्यामध्ये कुणीही अडकायला येणार नाही, या दोघांचं शंभर टक्के कारस्थान आहे. यावरती इकडे आता अबोली म्हणते, मला खरंच नाही वाटत. अंकुश म्हणतो, आपण ना आजच्या आज सोक्षमोक्ष करायचा आणि तुला सांगतो अबोली, जर का आता इकडे त्यांचा काही दोष असेल ना तर त्या दोघांना पण मी सोडणार नाही, एवढं मात्र नक्की. असं म्हणत आता मात्र नीता आणि शरद यांची आता कारस्थानं उघडकीला आणण्यासाठी अंकुशने प्लॅन केलेला असतो. इकडे नीता सांगत असते, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही भुताटकी आणि बहुरूपी हे सगळं खूप मिस केलेलं आहे. त्यावरती शरद म्हणतो, हो का, नक्की काय घडलं होतं? त्यावरती नीता गोष्ट सांगायला लागते. तितक्यात लाईट्स ब्लिंक व्हायला लागतात. लाईट्स ब्लिंक व्हायला लागल्यावरती आता मात्र नीता घाबरते. दार वाजतं, दारावरती जोकर म्हणून क्रिश आलेला असतो. क्रिश म्हणतो, तुम्ही अबोलीला वेडं बनवण्यासाठी माझी मदत केलीत, आता तुमचा मोबदला देण्याची वेळ आलेली आहे म्हणून मी इकडे आलेलो आहे. मग शरद आतमध्ये येतो, लपून बसतो, आम्ही काही नाही केलं असं म्हणतो. त्यावरती क्रिश म्हणतो, अहो तुम्हीच तर मला मदत केलीत ना. आणि नीता ज्या पडद्याखाली लपलेली असते तिकडे येऊन क्रिश पडदा बाजूला सारतो. नीता बेशुद्ध होऊन खालीच कोसळते. क्रिश हे सगळं बघतो आणि आता शरदला तो कपाटाच्या खालून काढतो आणि म्हणतो, हे बघा, तुमच्या बायकोला सांगा तिने माझं काम नाही केलं तर तिला काही सोडणार नाही हं मी, असं म्हणत क्रिश बाहेर येतो. बाहेर आल्यावरती अबोली आणि अंकुश क्रिशची वाट पाहत असतात. क्रिशला विचारतात, काय रे क्रिश, काय झालं, म्हणजे काही पत्ता तुला लागला का या सगळ्याचा? यावरती क्रिश म्हणतो, सर खरं सांगू का तर ते लोक इतके घाबरले होते ना की मला खरंच नाही वाटत की नीताताई आणि शरदराव यांचा या सगळ्यामध्ये काही हात असेल, आपण त्यांच्यावरती उगीच संशय घेतोय. अबोली म्हणते, सर मी तुम्हाला म्हटलं ना, खरंच या दोघांचा याच्यामध्ये काही हात नाहीये. त्यावरती अंकुश म्हणतो, अबोली अगं पण मग या सगळ्यामध्ये कोण मला मदत करत असेल? तू मला एक गोष्ट सांग, या सगळ्यामध्ये हे कसं घडणं शक्य आहे? यावरती अबोली म्हणते, सर ते काही मला माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये आपल्या घरचं कोणीतरी त्यांना मदत करते हे मात्र नक्की. क्रिश म्हणतो, हे बघ, आपल्या घरात आपण पाच माणसं, म्हणजे आपण पाच माणसांपैकी तुला कुणावरती संशय आहे का? अबोली म्हणते, नाही सर, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड आहेत. आता अंकुश आज जातो, पण अबोलीच्या मनातून ही शंका काही जात नसते. ती विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये घरचं कोणीतरी आहे खरं.
तितक्यात तिथे बरेच दिवस गायब असलेले काका येतात. काका आल्यावरती आजी म्हणते, काय रे माधवा, तुझं चाललंय काय? अचानक कुठे गायब होतोस, अचानक मध्येच टपकतोस, तुझं काय चाललंय मला काय कळत नाही. काका म्हणतात, अगं कामं असतात. आता काका खरं तर रिटायर्ड आहेत, मग कामं काकांना काय असतात हे मात्र काका काही सांगत नाहीत. आणि हे सगळं चालू असताना तिथे अबोली आणि अंकुश येतात धावत पळत, मागोमाग नीता आणि शरद पण येतात. नीता सांगत असते, आई तो बहुरूपी परत आलाय, तो बहुरूपी परत आलाय. नीताला आता रमा म्हणते, अगं काय अशी करते वेड्यासारखी, कसला बहुरूपी? यावरती शरद म्हणतो, मला पण तो दिसला, खरंच आई बहुरूपी परत आलाय. यावरती काका म्हणतात, चल असं काय नसतं. नीता म्हणते, हो त्याने आमच्या घरचं दार वाजवलं होतं. रमा म्हणते, तुला काहीतरी भास झाला असेल, असं काही नाहीये. यावरती नीता म्हणते, नाही गं आई. अबोली म्हणते, नीताताई घाबरू नका, असं काही नाहीये. असं म्हणत असतानाच नीता मात्र त्या बहुरूप्याला म्हणजेच त्या विदूषक बनून आलेल्या माणसालाच बहुरूपी समजत घाबरलेली असते आणि सांगते, अगं तो आला होता. आजी म्हणते, चल मी बघते कोण बहुरूपी आणि काय तो करायला आला होता, चल. असं म्हणत आजी आता नीताच्या मागोमाग जाते. त्यावेळेला अबोली म्हणते, सर उगाचच तुम्ही नीताताईंना घाबरवलत ना. यावरती रमा म्हणते, काय रे नीताला घाबरवलं म्हणजे काय? यावरती अबोलीला आता संशय आलाय असं आता अंकुश सांगतो. अंकुश सांगतो, अगं म्हणजे सांगू का, बहुरूपी ज्या वेळेला या घरात येत होता ना तेव्हा त्याला मदत करण्यासाठी आपल्याच घरातलं कुणीतरी काम करत होतं असं हिला वाटतंय. म्हणजे आता त्याला लपण्यासाठी किंवा काही करण्यासाठी म्हणून तिला नीताताईंवरती म्हणजे मलाच संशय आला नीतावरती, पण नीताला यातलं काहीच माहीत नाहीये. तितक्यात आजी येते आणि म्हणते, आता हा बहुरूपी बिहुरूपी विषय आपण बंद करूया का? अबोली डोक्यातनं हे सगळं काढून टाक. यावरती अंकुश म्हणतो, मी पण तिला हेच सांगतोय, आता हा बहुरूपी कोण, तो काय करतो, हे सगळं डोक्यातून काढून टाकायचं आणि आता आनंदाने आयुष्य आपलं पुढचं जगायचं. असं म्हणत अंकुश आता अबोलीला तो विषय डोक्यातून काढून टाकायला सांगतो. अंकुशच नाही तर घरातली प्रत्येक व्यक्ती अबोलीला बहुरूपी हा विषय आता काढायचा नाही असं सांगतो. पण अबोलीच्या मनातून बहुरूपी हा विषय जात नसतो, कारण सत्याचा शोध घेईपर्यंत गप्प बसेल तर ती अबोली कुठची. मग अबोली गणपती बाप्पाच्या मंदिरात येते आणि म्हणते, बाप्पा तुला त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, माझ्या घरच्यांच्यावरती संशय घेऊन मी खूप मोठी चूक करते हे सुद्धा मला माहिती आहे, पण मला असं वाटते बाप्पा या सगळ्यामध्ये तू माझी मदत कर. मी ना घरच्यांवरती संशय घेते तो योग्य आहे की अयोग्य तू ठरव. मी तुझ्या ना भाळावरती कपाळावरती एक मी फूल ठेवते, ते फूल जर उजवीकडे पडलं तर मी मानेन की माझ्या घरातलंच कोणीतरी दोषी आहे, आणि ते फूल जर डावीकडे पडलं तर मात्र माझ्या घरातलं दोषी नाही, माझं मनात जे आहे ते चुकीचं आहे असं मानेन. असं सगळं चालत असताना अबोली फूल ठेवते आणि तितक्यात मागून अंकुश येतो. अंकुश म्हणतो, अबोली काय करतेस? अबोली म्हणते, मी ना देवाचा कौल घेत आहे, मला असं वाटते अजूनही की बहुरूप्याला आपल्याच घरातलं कोणीतरी मदत करत होतं. अंकुश चिडतो आणि म्हणतो, अबोली वेड लागलाय का तुला? तुला सांगितलं ना नाही कोणी म्हणून, चल मी करतो मदत बहुरूप्याला, असं म्हणत अंकुश चिडतो आणि अबोलीला म्हणतो, हे तुझं वेडेचाळे थांबणार आहेत की नाही? वेड्यासारखं आपलं काहीतरी चालू आणि चालूच. यावरती अबोली म्हणते, सर ऐका ना. अंकुश काही ऐकत नाही, रागारागात आत निघून जातो. अबोली त्याच्या मागोमाग आत जाते. इकडे घरामध्ये आल्यावरती राघू चिडलेली असते आणि म्हणते, वहिनी मी तुझी नणंद आहे आणि ही तुझी सासू, पण तुला आमचं काही पडलेलंच नाहीये, निवांत निमूट इथे बस, आम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती रमा सांगते, हो अबोली बस इथे, तू हल्ली काहीच ऐकत नाहीस, असं म्हणत अबोलीला खोटं खोटं दटावत तिच्या हातामध्ये काहीतरी वस्तू आता अंकुश आणि रमा देतात आणि अबोलीला ते घालण्यासाठी सांगतात. अबोलीला खरं तर सगळ्यांनी कौतुक करत असतात, पण मुद्दाम दटावण्याचं नाटक करतात. आणि चक्क आता अबोली ती वस्तू आपल्या हातात घेते आणि आता तिला दिलेलं गिफ्ट तिला आवडलेलं असतं. त्यानंतर मात्र आता अबोली आपल्याला कोणत्या तरी ऑफिसमध्ये काम करताना दिसते. अबोलीला ऑफिसमध्ये म्हणजे तिचं मन आता रमावं म्हणून तिने सोनियाचं ऑफिस पुन्हा जॉईन केलेलं असतं. त्यावेळेला तिथे एक पिऊन येतो आणि तो अबोलीला म्हणतो, आमच्या साहेबांनी तुमच्यासाठी गिफ्ट पाठवलंय, असं म्हणत तो अबोलीला गिफ्ट देतो. अबोली ते घेते आणि उघडून पाहते तर त्याच्यामधली वस्तू बघताच अबोली हादरते. ती वस्तू दुसरं तिसरं का काहीही नसून एक फंदा असतो. हा फंदा बघून अबोलीला मोठा धक्का बसतो. आता नक्की पुन्हा अबोलीचं कोण शत्रू जन्माला आलंय आणि अबोलीला त्रास देण्यासाठी कोण प्रयत्न करते हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.